आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
रेल्वेच्या धडकेत मोराचा दुर्दैवी मृत्यू. चांदवड तालुक्यातील रापली गेटजवळ काल 4 वाजून 20 मिनिटांनी धावणारी लखनौहून मुंबईला जाणारी पुष्पक एक्सप्रेस या गाडीने 265 F pole क्रमांकजवळ मोराला जोरात धडक बसल्याने मोराचा मृत्यू झाला. यावेळी रेल्वे कर्मचारी साईनाथ भालचंद्र संसारे व JE Balasaheb Yashwant कामावर असताना घटना त्यांच्यासमोर घडल्याने वन्य पशुप्राणी मित्र भागवत झालटे यांना घटनेची माहिती दिली. झालटे यांनी वनपरिक्षेत्र अधिकारी राहुल घुगे यांना कळवताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी येऊन पंचनामा करत मृत मोराला रेल्वे कर्मचारी व भागवत झालटे यांनी वनविभागाचे कर्मचारी यांच्याकडे दिले. या परिसरात मागील काही दिवसात ही तिसरी घटना घडली. या अगोदर रेल्वे तलावाजवळ व नगर चौकी गेटजवळ घटना घडल्याने नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली होती. या परिसरात नेहमीच अशा घटना घडत असतात. यासाठी रेल्वे मार्गालगत तारेचे कुंपण उभारणे, मोरांचा वावर असलेल्या ठिकाणी सूचना फलक बसविणे अशा प्रकारे स्थानिक ग्रामस्थात बोलले जात आहे. यावेळी नांदगाव तालुका अध्यक्ष संजय दराडे, भागवत झालटे, वनपरिक्षेत्र अधिकारी राहुल घुगे, वनपाल जयप्रकाश शिरसाट, वनसेवक इरफान सय्यद, वनमजूर बाळासाहेब सोनवणे व ग्रामस्थ उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी भाऊसाहेब अहिरे.
गाडीने उडवलं, कोणत्या गाडीने उडवलं आणि तुम्ही काय करत होता त्यावेळेस? तुमचं नाव काय?
मी साईनाथ भालचंद्र संसारे, चाबीदारची ड्युटी बजावत असताना मला 4 वाजून 20 मिनिटांनी पुष्पक एक्सप्रेसने लखनौहून मुंबई जाणारी पुष्पक एक्सप्रेसने मोराचा अपघात घडला. ही घटना घडता क्षणी मी वन्य प्राणी मित्र भागवत झालटे यांना सांगितले व त्यानंतर त्यांनी तत्काळ कुठलाही विलंब न लावता तत्काळ घटनास्थळी दाखल होऊन त्यांनी ही वन विभागाला स्वाधीन केले.